पूजा खेडकरला युपीएससी कडून कारण दाखवा नोटीस नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप तर कर थकवल्यामुळे खेडकरांच्या पिंपरीतील कंपनीवरती कारवाई भव्यला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपाची टीम मैदानात पक्षाची भूमिका मांडण्यासाठी ज्येष्ठ नेत्यांची नेमणूक मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्यामुळे जगभरात विमानसेवा बँक सेवांवरती परिणाम समस्या सोडवण्यासाठी एअरलाईन्सचं मायक्रोसॉफ्ट सोबत युद्धपातळीवरती काम सुरू विशालगडावरील कारवाईला कोर्टाची स्थगिती भर पावसामध्ये घरांवरती हातोडा का हायकोर्टाचा सवाल गेल्या चार दिवसात एकशे पंधरा घरांवरती तोडक कारवाई सातारात शिवकालीन वाघनखांच्या प्रदर्शनाचं मोठ्या दिमाखामध्ये उद्घाटन उद्यापासून सर्वसामान्यांना मोठा दणका आरटीई प्रवेशाबाबतचा अध्यादेश हायकोर्टाकडून रद्द शालेय विद्यार्थ्यांच्या प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणं घटनाबाह्य हायकोर्टानं फटकारला जेसीबीच्या बकेटमध्ये बसून गरोदर मातेला रस्ता पार करण्याची वेळ गडचिरोलीच्या मधील धक्कादायक प्रकार समोर रुग्णवाहिका नसल्यामुळे रुग्णाचा ट्रॅक मधून प्रवास संभाजीनगर मधले घटना मुसळधार पावसामुळे मुंबईला पुन्हा झोडपलं काही ठिकाणी पाणी साचलं तर विदर्भात पावसाची संततधार नद्यांना पूर वर्ध्यातील शाळांना सुट्टी निशाळवाडीतील दरड दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण वर्षभरानंतर सुद्धा दरडग्रस्तांचा मुक्काम निवारा छावणीतच दरडग्रस्तांसाठी चव्वेचाळीस घरांचं बांधकाम अंतिम टप्प्यात लवकरच घरांचा ताबा मिळणार सिंधुदुर्गच्या वैभववाडीमधील करूर घाटामध्ये दरड कोसळली डोंगराचा अर्धा भाग रस्त्यावरती आल्यामुळे भीतीचं वातावरण